महाराजांना देखील आमंत्रण नव्हतं.
का नाही हो?
त्या ठिकाणी संधी देखील डावलण्यात आली आहे अजितदादांना भाषणाच्या वेळेस.
मला ते त्याच्याविषयी काय मला म्हणायचं नाहीये. पण जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात ते कार्यक्रम रायगडावर करताय, तर मग सातारा आणि कोल्हापूर या दोन्ही गाद्या छत्रपतींच्या आहेत. मग दोन्ही गाद्यांच्या वंशजांना, सध्याच्या छत्रपतींना तुम्ही निमंत्रण द्यायला पाहिजे. उदयनराजे भोसले भारतीय जनता पक्षामध्ये आहेत म्हणून त्यांना बोलवायचे. छत्रपती शिवाजी महाराज भाजपात नव्हते आणि तुम्ही छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रित केलेलं नाही, बरोबर ना? कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना आमंत्रण तुम्ही दिलं नाही. तुम्ही कोल्हापूरचे छत्रपती संभाजी राजांना आमंत्रण दिलं नाही. तुम्ही कोल्हापूरच्या गादीला निमंत्रण दिलं नाही. फक्त जे महाराज वंशज भाजपची हाजी हाजी करतायत तुम्ही त्यांना निमंत्रण दिलं. छत्रपतींचा आत्मा त्या समाधीतून तळमळत असेल हे अमित शहांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण पाहून जे तुमच्या पक्षात गेले त्यांना तुम्ही बोलवता, काय संबंध आहे? तुम्ही शाहू महाराजांना सन्मानानं बोलवायला पाहिजे होतं कालच्या कार्यक्रमात. तुम्ही छत्रपती संभाजी आहेत आमचे, त्यांना सन्मानानं बोलवायला हवं होतं. का त्यांनी त्यासाठी तुमच्या पक्षात प्रवेश केला पाहिजे का? हे कोणतं धोरण आहे तुमचं इतिहास आणि या राज्यासंदर्भात?